हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? cooking with aadi YouTube चॅनलमध्ये मी आदित्य पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत एक चमचमीत रेसिपी अंडा घोटाळा, आणि आज आपण ती पावासोबत सर्व केली आहे. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूया. त्याआधी cooking with aadi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर आपण आता इथे अंडा घोटाळ्याचं साहित्य घेतलेलं आहे. अंडा घोटाळा आपण बनवणार आहोत, पण त्याआधी हा जो अंडा घोटाळा आहे तर हा तुम्ही कशासोबतही सर्व करू शकता, म्हणजे खाऊ शकता. तर भाकरी असेल, चपाती असेल, काहीही चालतं, पण आज आपण पावासोबत सर्व करणार आहोत. तर आता आपण ह्याचं साहित्य बघूया. तर इथं बघा, मी दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. त्याच्यानंतर इथं मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक. इथं मी घेतलेला आहे एक टोमॅटो पिकलेला, आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर बारीक चिरून. त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे आपण एक चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेला आहे आपण चवीनुसार मीठ, आणि इथं मी घेतलेली आहे दोन अंडी आपण बॉईल करून घेतलेली आहेत. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर आता आपण इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साधारण मी एक चमचाभर तेल टाकलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये हा जो आपण चॉप केलेला कांदा आहे तो ॲड करूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण कांद्याला छान परतून घेऊया. तर कांदा छानपैकी मऊ झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची जी आहे ती ॲड करूया आणि टोमॅटोसुद्धा ॲड करून घेणार आहोत. छान परतून घ्यायचंय व्यवस्थित. टोमॅटो छान मऊसूत करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला टोमॅटो छान परतून झालाय. आता त्याच्यामध्ये आपण जे तिखट घेतलेलं आहे ते ॲड करूया. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेली आहे हळद आणि इथे चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे, ते आपण टाकूया. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. ह्याच्यामध्ये तुम्ही आपला मॅगी मसालासुद्धा वापरू शकता. हा मॅगी मसाल्याने म्हणजे तुम्हाला अजून छान टेम्पटिंग चटपटीत फ्लेवर द्यायचा असेल, स्पेशली लहान मुलांना जर तुम्हाला हे खाऊ घालायचं असेल तर मॅगी मसाला जरूर वापरा ह्याच्यामध्ये, कारण त्याची चव खूप भन्नाट लागते. पण मॅगी मसाला जेव्हा तुम्ही घालाल तर तेव्हा मिठाचा अंदाज जपून वापरा, कारण त्या मसाल्यामध्ये ऑलरेडी थोडं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं जपून घालायचं त्यावेळेला.
फ्लेवर खूप छान येतो. नक्की तुम्ही ॲड करून बघा. मी आज काही ॲड केलेला नाही. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी किंचित असं पाणी टाकणार आहोत आणि ह्याला परत असं छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपली जी उकडलेली अंडी आहेत तर ती आपण ह्याच्यामध्ये किसून घालणार आहोत. तर आता आपण किसून आता आपण हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे. अंडा असं नॉर्मल कुस्करून पण टाकू शकता, पण किसून टाकलं तर दिसायला छान दिसतं, त्याच्यामुळे शक्यतो किसूनच टाका. आणि आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनटं छान असं व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर आपला जो अंडा घोटाळा आहे हा तयार झालेला आहे. आहे की नाही झटपट रेसिपी, नक्की करून बघा. आणि जो मॅगी मसाला वापरायला सांगितलाय मी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की वापरून बघा, नाहीतर असं सुद्धा केलं तरी खूप छान लागतं. तर दोन मिनटं झालेली आहेत, आपला अंडा घोटाळा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण ह्याला पावासोबत सर्व करूया. तर मी आता हा जो घोटाळा आहे हा एका बाउलमध्ये काढून घेतो आणि आपण ह्याच पॅनमध्ये पावसुद्धा गरम करणार आहोत, कारण जो मसाला आहे त्याच्यातच आपण पाव गरम करायचे आहेत. तर आता आपण पाव गरम करून घेऊया. मी साधारण हलकंसं तेल टाकलं त्याच्यामध्ये.
दोन्ही बाजूने आपले पाव छान गरम झालेले आहेत. तर आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. अशा पद्धतीने आपला गरमागरम अंडा घोटाळा तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या cooking with Aadi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीचंच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.